नमस्कार मॅडम, गेली पंचवीस वर्ष हर्बल प्रोडक्टचा तुमचा बिझनेस आहे. अ, त्याच्यामुळे तुमच्याकडे जी वेगवेगळी Herbal products आहेत त्यांच्याबद्दल पण जाणून घ्यायचंय आणि त्याचबरोबर तुमच्या या यशस्वी बिझनेसच्या प्रवासाबद्दल पण जाणून घ्यायला आवडेल.
नक्कीच. अं, सगळ्यांचं स्वागत आहे इकडे. मी डॉक्टर शर्वरी गोखले आणि माझा सिल्करूट म्हणून ब्रँड आहे. तुम्ही बघू शकता की माझी Herbal products आहेत इकडे सगळी. जसे तुम्ही हे face pack बघू शकताय, अं, इकडे रसायन चूर्ण बघू शकताय, पिंपलचे face pack बघू शकताय.
ओके.
वेगवेगळे प्रॉडक्ट्स आहेत. इनहेलर आहेत आपले हर्बल.
ओके, आणि यांची किंमत काय आहे?
आता जर तुम्ही हा face pack म्हणाल तर हा दीडशे रुपयाला आहे शंभर ग्रॅम, पण हा एक ते दीड वर्ष पण टिकतो आणि हा आपल्याला अगदी एक चमचा लागतो वापरायचा असेल तेव्हा. याने चेहऱ्याची स्किन टाईट होईल, ब्लॅक हेड व्हाईट हेड निघतील आणि ग्लो येईल स्किनला. जसा आपला फेशियलचा रिझल्ट येतो ना तसा रिझल्ट येतो याचा छान.
ओके, त्याच्यामध्ये काय घटक अ, आहेत?
त्याच्यात आहे मुलतानी माती, आंबे हळद, चंदन आणि गवला कचरी. तर पूर्ण Ayurvedic आहे, काहीही केमिकल नाही याच्यात.
ओके. ओके, अजून काय काय आहेत?
अजून माझ्याकडे इनहेलर आहेत हे हर्बलचे. ह्याच्यात तुम्ही भीमसेनी कापूर, ओवा, दालचिनी, लवंग ह्याचा अर्क आहे हा पूर्ण. छाती चोकअप होते आपली सर्दीने किंवा नाक गळत असतं, हे पूर्ण बंद करतं ह्याच्याने.
ओके. बरोबर. ओके.
आणि खूप छान आहे हे, टिकतात पण दोन तीन महिने.
ओके.
अगदी लहान मुलांना पण वापरू शकता अशी प्रॉडक्ट आहे. हे तुम्हाला इकडे दिसतंय लिगामेंट ऑइल, गुडघेदुखी सांधेदुखीवरचं खारी गोरखमुंडी घालून सिद्ध केलेलं तेल आहे हे. आणि हे जॉईंट मधलं जे फ्लुइड कमी होतं ते भरून निघतं ह्याच्यात.
ओके.
याचा खूप चांगला रिझल्ट येतो.
अच्छा.
तुम्ही अगदी मालिश न करता नुसतं हे लावून जिरवलं, ऍब्झॉर्ब जरी स्किनला झालं तरी याचा फरक दिसायला लागतो.
हम्म हम्म हम्म. काय किंमत आहे त्याची?
ती पन्नास एम एल ची बॉटल शंभरला आहे आणि ह्याच्यात मोठ्या पण साईज मिळतील तुम्हाला. ही पाव पाव लिटरची बॉटल आहे, ही तीनशे सत्तरला आहे.
ओके.
इकडे तुम्ही स्क्रब बघू शकताय. हा आहे ऍप्रिकॉटचा स्क्रब आणि हा आहे कॉफीचा स्क्रब.
अच्छा.
हा, ह्या दोघांचा रिझल्ट असा आहे की टॅनिंग इझिली निघतं आणि फेअर होते स्किन आणि छान ग्लो करते स्किन. आणि हे इझी टू यूज आहेत कारण हे जस्ट रब करायचे आणि धुवून टाकायचे.
ओके.
तर हे आपण डेली यूज करू शकता असे आहेत.
ओके, आणि याची किंमत काय आहे?
ऍप्रिकॉटचा येईल तुम्हाला एकशे वीस ला आणि कॉफीचा येईल दीडशे ला.
ओके.
त्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता शॅम्पू. माझा खूप चांगला रिझल्ट असलेला हा शॅम्पू आहे ॲलोवेरा आणि जास्वंदाचा.
अच्छा.
मला वाटतं अजूनपर्यंत हे जे कॉम्बिनेशन आहे ॲलोवेरा आणि जास्वंदाचं अजून कुठल्या तरी शॅम्पूत नाहीये.
अच्छा.
हा हा अर्क काढलेला आहे. केस गळतात पिकतात दोन्ही बंद करतो. विथ कंडिशनर आहे हा शॅम्पू आणि हा डेली यूज करू शकता असा आहे.
ओके.
हे माइल्ड असतात, याला साईड इफेक्ट वगैरे नसतात, त्याच्यामुळे अगदी लहान मुलांना पण तुम्ही हे वापरू शकता. हम्म.
अच्छा, आणि याची किंमत काय आहे?
ही दोनशे एम एल ची दोनशे ला आहे.
ओके.
आणि दुसरा तुम्ही बघू शकताय हा अँटी डॅन्ड्रफ आहे, जो व्हाईट आहे तो, तो पण विथ कंडिशनर आहे. आणि याचा असा रिझल्ट आहे की जितकाही जुना आहे डॅन्ड्रफ किंवा खपल्या झाल्या आहेत किंवा केसात भुरा सारखा झाला असेल पावडर, तरी यांनी कम्प्लिटली क्लीन होईल,
म्हणजे वेगळा कंडिशनर लावण्याची गरज नाही,
गरज नाही. केस मोकळे होतात आणि केसांना छान ग्लो येतो यांनी,
म्हणजे एकाच प्रोडक्ट मध्ये दोन्ही सुद्धा आपल्याला.
दोन्ही रिझल्ट मिळतात. तुम्हाला वेगळं काही त्याच्यासाठी मेंटेन करायची गरज लागत नाही.
आणि याची किंमत?
ह्याची किंमत पण तीच आहे, दोनशे एम एल ला दोनशे रुपये.
ओके.
आणि हे मोठ्या बॉटल्स ज्या आहेत ना, या अर्ध्या लिटरच्या आहेत, या साडेचारशेच्या आहेत.
अच्छा.
तुम माझ्याकडचं प्रत्येक प्रॉडक्ट जे तुम्ही मोठं घ्याल तर त्याची किंमत थोडी कमी आहे, जेणेकरून तुम्हाला ते स्वस्त पडतील. हे ॲलोवेराचं जेल तुम्ही बघू शकताय, हे विदाऊट केमिकल जेल आहे, मार्केट सारखं नाही आहे. यांनी आपल्याला स्किन डिसीज, स्किन इन्फेक्शन पूर्ण बरं करतं. हे बघा, हे असं येईल
ओके. जे मार्केटमध्ये येतात ते थोडे थिक असतात काही प्रमाणात.
आणि ट्रान्सपरंट पण असतात. हा, हे तसं नाही आहे. तर हे तुमचं स्किनसाठी खूप छान रिझल्ट आहे. तुम्ही हे लावलात तर तुम्हाला कुठलंच क्रीम लोशन लावायची गरज नाही. हा सनस्क्रीन सारखा यूज होतो, मॉइश्चर पण मिळतं, याने डोळ्याखालची काळी वर्तुळं जातात, पिगमेंटेशनचे डाग जातात याच्याने, इव्हन फंगल इन्फेक्शन वगैरे हा क्लीन करतो.
ओके.
हम्म.
याची किंमत?
ह्याची किंमत आहे पन्नास ग्रॅमची एकशे दहा रुपये, शंभर ग्रॅमची दोनशे आणि पाव किलोचा हा चारशे पंधराला आहे.
ओके.
त्याच्यानंतर तुम्ही हे hair oils बघू शकताय. ही दोन्ही सिद्ध केलेली तेल आहेत. हा माझा तीळ आणि बदाम तेलाचा बेस असलेला आहे आणि हे खोबरेल तेलाचा बेस असलेला आहे.
अच्छा.
आणि दोघांमध्ये जास्वंद, माका, तुळस, ब्राह्मी, कोरफड, कांदा, कढीपत्ता हे घालून सिद्ध केलेत. तर यांनी केसांचं गळणंही थांबतं, या तेलाने तर पिकणंही थांबतं, नव्याने ग्रोथ येते पण आणि वाढतात पण खूप छान. जो व्हॉल्यूम आपल्याला हवा असतो ना केसांचा, तो खूप छान होतो याच्याने. तर तुम्ही हे आठवड्यात तीनदा मात्र लावायचं, अल्टरनेट डे, आणि दुसऱ्या दिवशी धुवून टाकायचे.
ओके. ओके. याची किंमत काय आहे?
याची किंमत आहे शंभर एम एल ची बॉटल येईल तुम्हाला दोनशे ऐंशी ला आणि ही अर्धा लिटरची बॉटल आहे, कारण पाव लिटरची आता आपल्या संपल्यात, तर ही अर्धा लिटरची तुम्हाला बाराशे पन्नास ला येईल.
ओके.
त्याच्यानंतर हे तुम्ही बघू शकता साबण आहेत. हे दोन्ही व्हेजिटेबल ग्लिसरीनचा बेस आहे याचा आणि कोकोनट ऑइल याचा बेस असलेले. ह्याला प्रीमियम बाथ सोप म्हणतात. हे मेल्ट नाही होत लवकर.
ओके.
हा, पण हे अगदी सेन्सिटिव्ह स्किन आहे किंवा ड्राय स्किन आहे त्याला खूप छान रिझल्ट येतात. हे तुम्हाला मी एक दाखवते हे करून. हा बघा, असा असा येतो.
ओके.
हम्म
याची किंमत काय आणि याची क्वांटिटी किती येते ती?
हा बघा, हे शंभर ग्रॅमचे आणि आपला केसर चंदन येईल एकशे सत्तर ला आणि हा शाही चंदन येईल दीडशे ला.
हे इकडे तुम्ही facewash बघू शकताय. तीन तऱ्हेचे फे-, facewash आहेत. हा पीचचा आहे, हा लेमन आहे आणि हा ब्लूबेरी आहे. अगेन जो लेमनचा आहे तो ऑइली स्किनला चालतो, जो पीच आहे तो सगळ्या टाईपच्या स्किनला चालतो आणि जो ब्लूबेरी आहे तो स्किन ग्लो साठी आहे. हे कुठलेही तुम्ही वापरू शकता अगदी रेग्युलर, खूप छान रिझल्ट आहेत याचे पण.
आणि याची किंमत काय आहे?
अं, ब्लूबेरी फक्त एकशे वीसचा आहे आणि पीच आणि लेमन एक, अं, शंभरला आहे.
अच्छा.
हे शॉवर जेल आहेत केसर चंदनचे, याला भरपूर फोम येतो. तुम्ही हे तुम्ही तो लुफावर टाकून वापरू शकता डेलीसाठी. आणि हे पण विथ ग्लिसरीन आहेत. हे याची किंमत आहे दोनशे एम एल ची बॉटल आहे ही अडीचशेला. इसेन्शियल ऑइल आहे आपल्याकडे, ह्याचा तीळ तेलाचा बेस आहे आणि जोजोबा ऑइल आहे ह्याच्यात आणि केसर चंदन आहे ह्याच्यात. हे फुल बॉडी मसाजला तुम्हाला जर पाहिजे असेल तर खूप छान आहे. अरोमा ज्याला म्हणतो आपण, अरोमा आहे चांगला ह्याच्यात. आणि ही माझं एक नवीन प्रॉडक्ट आहे, ओली भिजवलेली हर्बल मेहंदी, हेअर पॅक आहे हा. पण ही जी आपण नॉर्मल मेहंदी भिजवतो ना चहाच्या पाण्यात, तशी नाहीये ही, हर्ब Herbs मध्ये भिजवली आहे. म्हणजे जसं जास्वंद, माका, तुळस, ब्राह्मी त्याच्यात भिजवलेली आहे, त्याच्या अर्कात भिजवलेली आहे. तर ही केसांना कंडिशनिंग करते, नरिशिंग करते आणि कलर पण केसांचा खूप छान ब्राउनिश ब्लॅक येतो आणि इव्हन केस पिकायचे थांबतात याने. तर हा, आणि ही तुम्ही वापरून बाकीची फ्रीज मध्ये ठेवू शकता, दोन तीन महिने टिकते ही.
अच्छा. ओके.
हम्म.
आणि याची किंमत काय आहे?
ही अर्धा किलोची येतात पॅकिंग हे, आणि हे साडेतीनशेला आहे.
ओके.
हम्म. आणि हे मेक टू ऑर्डर हो केलं जातं.
अच्छा.
बाकी तुम्ही कलर मेहंदी, आपली नेहमीची हर्बल मेहंदी या बघूच शकता इकडे. आणि खूप छान अजून एक मी प्रकार हे दाखवते, उटणं.
ओके.
हे उटणं असं येईल, ह्याच्यात वाळा, चंदन, नागरमोथा, आंबे हळद, गवला काचरी असं आहे. आणि हे पावडर खूप स्ट्रॉंग आहे, तुम्ही हे बेसन वगैरे मिक्स करून वापरू शकता.
अच्छा.
चांगले. हम्म.
ओके. आणि हे जे प्रोडक्ट्स आहेत ते exhibition व्यतिरिक्त जर कोणाला ऑनलाईन ऑर्डर प्लेस करायची असेल तर ती व्यवस्था आहे का?
हो आहे ना, आपण ऑनलाईन पाठवतोच हे सगळे. आणि बाय कुरिअर तुम्ही घरपोच मागवू शकता. मला व्हॉट्सअपला पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
त्यासाठी तुमचा नंबर?
माझा नंबर मी सांगते, माझा नंबर आहे nine eight double three seven double three seven five seven.
Okay.
हम्म.
आणि मुळात म्हणजे तुम्ही अ, इतके वर्ष हा व्यवसाय करताय तर अ, तेव्हा अ, या व्यवसायाकडे कसा वळला तुम्ही?
मला आवड होती आयुर्वेदाची, मी डॉक्टर आहे Ayurvedic मधली आणि असं मला अगदी रेग्युलर डिस्पेन्सरी वगैरे नव्हती करायची, मला बिझनेस करायचा होता आणि अशी प्रॉडक्ट काहीतरी बघायची होती ज्याच्यात जास्तीत जास्त म्हणजे आता अर्क आपण म्हणतो जसे आयुर्वेदात निघतात आणि त्याचा कसा चांगला रिझल्ट येईल अजून, तर त्या ह्याच्याने मी बरेच प्रयोग पण करून बघितले, बरेच स्वतःवर पण प्रयोग करून बघितले की कशी प्रॉडक्ट रिझल्ट देत आहेत आणि खूप चांगले रिझल्ट आल्यावर आम्ही ते लॅब टेस्टेड पण करून बघितले. तर मग जेव्हा ते चांगले रिझल्ट आले तेव्हा आम्ही विचार केला की आपल्या पुरती कशाला, सगळ्यांनाच याचा फायदा होऊ दे. मग मी हा प्रॉडक्ट बनवायचा आणि सेल करायचा निर्णय घेतला त्याचा.
ओके, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.